नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या उपकाराची परतफेड कोणत्याही स्त्रीला अशक्य, डॉ.रजनीताई शिंदे. पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त कामगार कल्याण भवन इचलकरंजी येथे प्रतिमा पूजन पोलीस मित्र असोसिएशनच्या राज्य महिला सचिव डॉ.रजनीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना डॉ.रजनीताई शिंदे म्हणाल्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्या परिस्थितीत सर्व घटकातील मुलींना शिक्षण देऊन घडवण्याचे महान कार्य केले, ते आजच्या पिढीला काय, जोपर्यंत या भूतलावर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत विसरणे अशक्य आहे. आज महिला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते पंतप्रधान, राष्ट्रपती आहेत, त्याचे सर्व श्रेय हे सावित्रीबाई फुले यांना जाते. आज स्त्रिया कोणत्या क्षेत्रात कमी नाहीत याचे उदाहरण म्हणजे वैज्ञानिक, राजकीय, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, कृषी अशा अनेक क्षेत्रात महिलांनी उत्तुंग भरारी घेतली आहे. यामागे सावित्रीबाईंची प्रेरणा आहे, हे स्त्री वर्गाने विसरता कामा नये, असे डॉ.रजनीताई शिंदे यांनी सांगितले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख रेश्मा शिंदे, जिल्हा संघटिका जयश्री शेलार, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष आशा वाघिरे, शहर महिला संपर्क प्रमुख सन्मती मडके, सदस्य विद्या लवटे, कामगार कल्याण भवनच्या केंद्र महिला सहाय्यिका शाहीन चौगुले, लक्ष्मी कांबळे आदींसह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.